या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
हवाई दलाच्या हेलिकॉप्टरमधून आलेल्या एन एस जीच्या जवानांनी श्री क्षेत्र शिर्डी येथील सन अँड सँड या नामांकित हॉटेलवर दोराच्या साह्याने उतरून हॉटेलमध्ये घुसून एका अतिरेक्याला कंठस्नान घातले. सोमवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास झालेल्या या प्रकारानंतर अनेक जण गोंधळून गेले. तथापि ही अतिरेकी हल्ल्याला प्रत्युत्तर देण्याच्या सरावाची रंगीत तालीम असल्याचे लक्षात आल्यानंतर सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. श्री क्षेत्र शिर्डी या साईनगरासारख्या आंतरराष्ट्रीय व गर्दीच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या दहशतवादी हल्ल्याला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी राष्ट्रीय सुरक्षा पथक अर्थात एन एस जीने शिर्डीत सोमवार दिनांक दोन डिसेंबर रोजीच्या सायंकाळी अचानक रंगीत तालीम केली. ही तालीम दोन दिवस चालणार आहे. सोमवारी सायंकाळी पाच वाजता या रंगीत तालमीला सुरुवात झाली. देशातील सर्वाधिक भाविक भेट देणारे ठिकाण म्हणून साईबाबांची शिर्डी नगरी समोर आली आहे. वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्समध्येही शिर्डीची नोंद झाली आहे. सोमवारी रात्री अकरा वाजेपासून पहाटे तीन वाजेपर्यंत मंदिर परिसरात संकट व्यवस्थापनाचा सराव करण्यात आला आहे. अचानक दहशतवादी हल्ला झाला, भाविकांना दहशतवाद्यांनी ओलीस ठेवले तर कसा प्रतिकार करायचा याबाबत यावेळी सराव करण्यात आला. या मोहिमेत मुंबई येथील राष्ट्रीय सुरक्षा पथकाचे सव्वाशे जवान सहभागी झाले आहेत. त्यांच्याबरोबर श्वान पथक, बॉम्ब शोधक व नष्ट करणारे पथक, डॉक्टर्स, रुग्णवाहिका आदींचा सहभाग आहे. यामुळे साईबाबा संस्थानच्या सुरक्षा व्यवस्थेतील त्रुटीही समोर येऊन त्या दुरुस्त करता येणार आहे. नागरिकांना व भाविकांना या सरावाचा त्रास होऊ नये म्हणून पथक विशेष काळजी घेत आहे. या सरावाने कुणीही घाबरून जाऊ नये असे आवाहन देखील करण्यात येत आहे. SCN NEWS साठी कुणाल जामदाडे.
बरं, पाहतो ना त्याला एक दहा मिनिट. मग काय विषय होता सर?
हे अरे एन एस जी काय करू शकते असं आहे ते.
अच्छा. अच्छा, विषय होता का?
हा.
मग आता काही येणार नाही ते.
सेंट्रल, केंद्र सरकारचं.
अच्छा.
हम्म.